जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune Gultekdi market यार्डातील कांदा बाजारभाव. आजचे म्हणजे मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे पुणे ए पी एम सीमध्ये पस्तीस गाड्यांची कांदा आवक झाली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे दोनशे नव्वद ते तीनशे रुपये प्रति दहा किलो, म्हणजे एकोणतीस ते तीस रुपये प्रति किलो असा गोळ्या कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाला. तर मोकल साईज कांदे दोनशे ऐंशी दोनशे ऐंशी ते दोनशे नव्वद रुपये असा मोकल साईज कांद्यांना, मीडियम साईज दोनशे सत्तर दोनशे ऐंशी रुपये, गोलटा गोलटी दोनशे ते दोनशे साठ रुपये, चिंगळी कांदे शंभर ते दीडशे रुपये, तर कमी पत्ती हलके कांदे दोनशे साठ ते दोनशे सत्तर रुपयापर्यंत बाजारभाव पुणे A P M C Gultekdi market Pune येथे पाहण्यास मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.